श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, देवघरात या मूर्त्या चुकूनही ठेवू नका, नाहीतर भयंकर देवदोष लागतो. एक, घरातील देव एकमेकांना पाहत असेल अशा मूर्त्या घरात ठेवू नये. दोन, देवाच्या मूर्त्या घरातील शोभेच्या शोकेशमध्ये ठेवल्या तर पूर्ण घराची शोभाच होते. तीन, देवघरात शिवलिंग ठेवू नये. प्रत्येकाच्या घरात एक देवघर घर असतेच. या देवघरात सर्व देवांचा फोटो ठेवलेला असतंय. घरातील सर्व सदस्य या फोटोंची पूजा करतात. पण हिंदू धर्मात पूजेशी निगडीत सर्व नियमांबद्दल सांगितले गेले आहे. या नियमांचे पालन केले पाहिजे. देवघरात देवपूजा करताना या सहा गोष्टी अजिबात ठेवू नये. या गोष्टी ठेवल्या तर देव कोपतो असे मानले जाते. तुमच्या घरीही देवघर असेल तर वाचाच. कदाचित चुकून तुम्हीही चूक करत असाल तर तुम्ही ती टाळू शकता. तुमच्या देवघरात असं काही असेल तर लगेच काढून टाका. देवपूजेतील देव एकमेकांस पाहत असेल असे ठेवू नये. देवघरात धन पैसा अडकून ठेवू नये. देव्हाऱ्यात कमीत कमी देवमूर्ती अगर तसबीर असाव्यात. एकाच देवांच्या दोन किंवा त्यापेक्षा जास्त मूर्ती असू नये. त्यामुळे त्यापैकी एकही कार्य होत नाही. त्याच देवतेची मूर्ती आणि फोटो ठेवा ज्यांवर तुम्ही श्रद्धा ठेवता. घरातील मंदिरात शिवलिंग ठेवू नका. देवघरात लोक शिवलिंग ठेवतात. शिवलिंग ठेवण्याचे काही नियम आहेत. घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग ठेवू नये असे पुराणात सांगितले गेले आहे. शिवलिंगातून प्रत्येक वेळी ऊर्जेचा संचार होत असतो. त्यामुळे शिवलिंग नेहमी खुल्या जागी ठेवावे. त्याचा आकार कधीच अंगठ्यापेक्षा मोठा नसावा. दत्तक गेलेल्या घराचे अगर बुडीत घराचे देवघर पूजू नये. ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावेत. सोन्याचे देव असले तरी ते विसर्जनच करावेत, नाहीतर पूजकांचीही वंशबुडी होईल, अनेक संकटांनी त्रस्त व्हाल.
देव्हाऱ्यात भगवान शिव शंकराची मूर्ती अगर फोटो पूजू नये. घराचे वातावरण स्मशानावत होईल, कारण भगवान शंकर सगुण रूपी स्मशानात तांडव नृत्य स्वरूपात मानले जाते. संसारी माणसाने मा मारुतीची देवघरात पूजा करू नये. कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता राहते. घरात सहा फुटांच्या वर दक्षिणाभिमुख मारुतीचा फोटो लावता येईल. देवघरात शनीची पूजा करू नये. सर्व जीवन संकटमय अति उदास राहते. देवघरात मुंजा पूजू नये. बाकीचे जे देव काम करत नाहीत. शिवाय त्या मुंजाच सद्गतीपासून बंधनात अडक अडकवल्यामुळे पूजा करूनही त्याचे फळ मिळत नाही. त्याचे फक्त शापच मिळतात. देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे. शिवाशिव पाळणे अति कडक असते. विटाळाशी स्त्रीने छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही. देवघरात कालभैरवची पूजा देखील करू नये असे मानले जाते. तो यम असून अति उग्रह करत आहे. देवघरात म्हसोबा पूजू नये, त्यामुळे कुलदेवतेची कृपा छत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित राहते. तसेच देवघरात पिराची अगर पिराच्या चिन्हाची पूजा करू नये. इतर हिंदू देवांची कृपा लागत नाही. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. देवाच्या मूर्ती शोकेशमध्ये ठेवू नये. ते देव या कुटुंबाची शोभा करतात. देवघरातील पूजेच्या मूर्त्या तीन इंचापेक्षा कमी असाव्यात. जास्त उंचीच्या मूर्त्या विसर्जित कराव्या. देव्हाऱ्यातील देवांना माशी लागलेली असू नये. देव छिग्न छिद्र पडलेले, आसनायुधे हलत असलेले, चीर गेलेले, विद्रूप झालेले, पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे नसावेत. ताबडतोब त्यांचे विसर्जन करून नवीन वरती मूर्ती स्थापन कराव्यात.
बक्षीस मिळालेले सापडलेले देवघरात पूजू नये. आरसा देखील देवघरात पोचू नये. आरशाचे शुक्रवारी विधिवत विसर्जन प्रवाहात करावे. पूजेदरम्यान तांदळाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं गेले आहे. तांदळाला शुद्ध धान्य मानले जाते, जे पूजेत फुलांची कमी पूर्ण करतात. पण देवावर कधीच तुटलेले तांदूळ टाकू नयेत, त्यांना अशुभ मानले जातं. जर तुमच्या घरातील देवघरात तुटलेले तांदूळ असतील तर आजच ते काढून त्या जागी चांगले अख्खे तांदूळ ठेवा. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.